Shadow Breakers.
Shadow, shadow.
मी विश्रांत कांबळे Shadow Breaker या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आणि मी आणि माझा पार्टनर उदय आम्ही आलो आता माधवा रोडवरती तुम्हाला गणपती दाखवण्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवतो.
गेल्या गेल्याच पहिला सगळ्यात पहिला महागणपतीचं दर्शन घेतलं. हा गणपती दुसऱ्या दिवशी जातो. मिरवणूक ज्या ज्या दिवशी गणपती जातात त्याच्या दुसऱ्या दिवशी हा गणपती निघतो. आणि इथं मिरवणूक सोडून फोटो काढायला गणपतीला बघायला गर्दी बघा. आणि ही मिरवणूक चालू आहे आपली कोल्हापूरची आनंद चतुर्थीची मिरवणूक आणि गर्दीचा 120वा आठवडा. आणि हे वेताळमाळ तालीम, हे बघा लोगो, हे त्यांचा बॅटमॅनचा लोगो. आणि क्राऊड बघा, गर्दी गर्दी डोळ्यात माहीना एवढी गर्दी आहे. कुठं बघू आणि कुठं नको एवढी गर्दी. आणि हे त्यांचा लोगो आहे बॅटमॅनचा, वटवाघूळ हे लोगो आहे बघा त्यांचा. वेताळमाळ लाइटिंग फिरायला मस्तपैकी नाव पडाले त्याच्यामध्ये, काहीतरी युनिक आणलेलं आहे हे वेताळमाळ तालमीनं कोल्हापूरमध्ये. आणि गर्दी भरपूर आहे त्यांची, क्राऊड पण एक नंबर आहे जबरदस्त. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे कोल्हापूरमध्ये सगळ्यात पहिला साऊंडची थप्पी लावणारं मंडळ हे म्हणजे वेताळमाळ तालीम आहे. तसंच कोल्हापूरमध्ये सगळ्यात पहिलं मंडळाचं नाव डीजेवरती लावणारं मंडळ म्हणजे हे वेताळमाळ तालीम. नावलौकिक मंडळ आहे. आणि सगळ्यात पहिलं विषय हार्ड ह्यांनीच केलेला आहे. साऊंडचा पण विषय हार्ड ह्यांनी केला, गाण्याचा पण विषय हार्ड ह्यांनी केलेला आहे. तर यांच्या मंडळाचं गाणं पण तुम्हाला दाखवणार आहे मी. तर हे ग्राउंड बघा, जबरदस्त आहे क्राऊड, यांचं नाद करायचं नाही एवढी गर्दी बघा. या जायला माणसांना वाट मिळेना तरी माणसं इकडं तिकडं करायल्यात. तर तुम्हाला मी दाखवतोय त्यांचं गाणं पूर्ण वेताळमाळ तालीम बघा, तुम्हाला दाखवतो मी वेताळमाळ तालीम. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
Shadow Breakers. Shadow. Shadow.